तुम्हा सगळ्यांचं तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत खूप इंटरेस्टिंग शेअर करणार आहे. आपल्याला नेहमी तयार व्हायला खूप आवडतं आणि मेकअप वगैरे करून असं छान दिसायला तर सगळ्यांनाच आवडतं, पण त्याच्यासाठी आपली स्किन जी आहे ना ती आपली छान असली पाहिजे. आपली स्किन जेवढी चांगली असेल ना तेवढं आपल्याला मेकअप वगैरे करण्याची गरज पडत नाही. त्यामुळे आपली स्किन कशा प्रकारे चांगली होऊ शकते तर त्याच्यासाठी आपण फेशियल करत असतो. तर आज मी तुम्हाला कंप्लीट पार्लर टाईप फेशियल, ते पण आपले घरगुती इंग्रेडियंट्स यूज करून कशा प्रकारे करू शकतो हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि ज्या ज्या स्टेप्स आहेत त्या सगळ्या तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. तर आणि पूर्ण घरगुती असणारे त्याच्यामधले सगळे ज्या वस्तू वापरलेल्या आहेत त्या सगळ्या घरगुती आहे, तुमच्या किचनमध्ये आहे, तुम्हाला बाहेरून काहीही विकत आणायची गरज नाही आहे. म्हणजे आता सणवार येत आहेत तर आपल्याला पार्लरमध्ये जाण्यासाठी पण कधी कधी वेळ मिळत नाही. काही वेळेस बऱ्याचदा असं वाटतं की पार्लरचे रेट हे खूप जास्त आहेत फेशियलचे वगैरे, तर त्यामुळे सुद्धा आपण जाण्याचं टळ टाळतो. आणि अजून एक सगळ्यात महत्त्वाचं मला तुम्हाला सांगायचं असेल की मी रोज व्हिडिओज अपलोड करते, बरेचसे लोकं बघतात सुद्धा, पण तुम्ही लोकं कमेंट नाही करत. ॲक्च्युली कमेंटमुळे काही पैसे वगैरे मिळत नाही, पण कमेंटमुळे ना एक नेक्स्ट व्हिडिओ बनवण्याचं मोटिवेशन मिळतं. त्या व्हिडिओमधलं काही आवडलं आणि ते जर तुम्ही शेअर केलं ना तर म्हणजे खरंच ते होतं ना, जसं तुम्ही फॉर एक्झाम्पल म्हणून जर घरामध्ये बायकांनी जर एखादी छान डिश बनवली आणि बनवल्यानंतर सर्व केल्यानंतर जर स्वतःहून एखादी असं प्रशंसाजनक की तुम्ही पॉझिटिव्हलीच खूप छान आहे, खूप छान, तुम्हाला काही आवडलं नाही आवडलं ते सगळं कमेंटमध्ये तुम्ही शेअर करा, जेणेकरून एक खूप चांगली कम्युनिटी आपली तयार होऊ शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या चॅनलवर मी म्हणजे home making, kids special, parenting related अशा वेगवेगळ्या टॉपिक्स तुमच्यासोबत आणि तेवढं एक मी आजपर्यंत कधीच कमेंट वगैरेबद्दल असं सिरियसली माझ्या चॅनलवर कधीच बोलले नाही आहे. पण आता कसं झालं आहे ना, मी एवढे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, पण तुम्ही बघत आहात, लाईक पण करतात काही जण, पण तुम्ही तो व्हिडिओजबद्दल तुम्हाला काय वाटलं ना ते साधं कमेंटमध्ये लिहा, त्यांनी खरंच मोटिवेशन मिळतं. आणि हे तुम्ही तुमच्यासोबत सुद्धा एक्सपिरियन्स करू शकता की आपल्या केलेल्या कामाचं छोटंसुद्धा आपल्याला अप्रिसिएशन मिळालं ना तर ते काम आपण जास्त चांगल्या प्रकारे पण करू शकतो आणि तो करण्याचा आनंदच वेगळा असतो. सो मराठी मुलगी प्लीज सपोर्ट करा. तर चला मग आपल्या मेन व्हिडिओकडे आपण वळूयात. तर आज मी घरगुती इंग्रेडियंट्सपासून तुम्हाला फेशियल दाखवणार आहे. तर फेशियलची सगळ्यात पहिली स्टेप असते क्लिन्झिंग.
तर क्लिन्झिंगसाठी आपल्याला दोन ते तीन चमचे कच्चे दूध घ्यायचं आहे. कच्चे दूध नसेल तर तुम्ही गुलाब पाणीसुद्धा यूज करू शकतात आणि कापसाचा गोळा घ्यायचा आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला पहिली स्टेप ही करायची आहे की आपला चेहरा जो आहे हलक्या हाताने स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि कच्चं दूध किंवा गुलाब पाणी कापसाच्या बोळ्या बोळ्याने मदतीच्या साह्याने आपल्याला चेहऱ्यावर लावायचं आहे आणि आपल्याला व्यवस्थित मसाज करून घ्यायची आहे.
सॉफ्ट सर्क्युलर मोशनमध्ये आपल्याला चेहऱ्याला मसाज करायची आहे. त्यामुळे काय होणार आहे की तुमच्या चे त्वचेमध्ये जी पण साचलेली धूळ असेल किंवा मळ असेल किंवा मेकअप केलेला असेल ते सगळं काही व्यवस्थित निघून जाईल. दोन ते तीन मिनटं आपल्याला मसाज करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही चेहरा जो आहे तो पुसूनसुद्धा घेऊ शकता. क्लिन्झिंग का करायचं तर दूध हे त्वचेला मऊ आणि स्वच्छ करते किंवा गुलाब पाणी जर वापरलं असेल ते पण स्वच्छ करते आणि त्वचेला ता ताजेतवाने ठेवते आणि ताण पण कमी करते. तर क्लिन्झिंग केल्यानंतर आपली जी त्वचा आहे ती स्टीमिंग आणि स्क्रबिंगसाठी जी आहे ती तयार होते. तर ह्या फेशियलच्या काही स्टेप्स आहेत त्या प्रकारे तुम्ही करायचे आहेत. आपल्या नाकावर, चेहऱ्यावर म्हणजे गालावर, कपाळावर सगळीकडे तुम्ही व्यवस्थित मसाज करून घ्यायची आहे. दुसरी स्टेप आहे ती म्हणजे स्क्रबिंगची. स्क्रबिंगसाठी आपल्याला साखर घ्यायची आहे, एक ते दीड चमचा साखर घ्यायची आहे. त्यामध्ये मध किंवा दही टाकायचं आहे आणि ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला ते सुद्धा ज्याप्रमाणे आपण क्लिन्झिंग लावलं होतं त्याप्रमाणे आपल्याला मसाज करायची आहे. सर्क्युलर मोशनमध्येच आपल्याला नाक, कपाळ, गालावर सगळ्यात जास्त लक्ष द्यायचं आहे आणि तिथे मसाज करायची आहे. आणि आपल्याला ही मसाजसुद्धा दोन ते तीन मिनटे करायची आहे. आणि स्क्रब करत असताना आपल्याला खूप जोरात घासायचं नाही आहे, अन्यथा त्वचेला खडबडीत होऊ शकते. आणि आठवड्यातून एकदाच हे स्क्रब करायचं आहे. तुम्ही क्लिन्झिंग हे करू शकतात डेली, पण स्क्रबिंग हे आपल्याला फक्त आठवड्यातून एकदा करायचं आहे. याने काय होतं की तुमच्या त्वचातील जे पण डेड सेल असतात ते निघून जातात, त्वचा मऊ होते आणि चमकदार बनते आणि छिद्रसुद्धा स्वच्छ होतात आणि ब्लॅक हेड्स पण निघून जातात. स्क्रब केल्याने तुमची त्वचा स्टीमसाठी तयार होईल. तर स्टीमसाठी आपल्याला एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे. त्यामध्ये तुम्ही पुदिन्याची पानं किंवा ग्रीन टी बॅगसुद्धा टाकू शकता. आता हे टाकल्यानंतर आपल्याला दोन ते तीन मिनटं थांबायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला स्टीममुळे आपल्या त्वचेतील जे पण छिद्र असतात ते ओपन होतात, घाण निघून जाते, टॉक्सिन्स निघून जातात आणि नैसर्गिकरित्या तेलाचे संतुलन राखण्यात मदत होते. तर स्टीम केल्यानंतर लगे लगेचच आपल्याला फेस मास्क लावायचा आहे आणि तो अधिक परिणामकारक ठरेल. त्यामुळे आपल्याला स्टीम घेतल्यानंतर फेस पॅकची तयारी करायची आहे. फेस पॅकसाठी आपल्याला हळद, बेसन, दही किंवा दूध घ्यायचं आहे आणि थोडंसं मध जर तुम्हाला हवं असेल तर वापरू शकतात. मला नव्हतं वापरायचं म्हणून मी काही घेतलं नाही. तर अशा प्रकारे आपल्याला फेस पॅक जो आहे तो घरच्या घरी तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडंसं त्यामध्ये तांदळाचं पीठ टाकलं आहे दोन चमचे.
तर फेस पॅक जो आहे आपल्याला चेहऱ्यावर, मानेवर वगैरे सगळीकडे लावून घ्यायचा आहे आणि दहा ते पंधरा मिनटं ठेवायचा आहे, म्हणजेच कोरडा होईपर्यंत ठेवायचा आहे. आणि ज्यावेळेस फेस पॅक पूर्ण कोरडा होईल त्यावेळेसच आपल्याला चेहरा जो आहे तो धुवायचा आहे. तर ज्यावेळेस तुम्ही फेस पॅक लावता तर ते त्यावेळेस काय काळजी घ्यायची आहे, ज्यावेळेस तुम्ही धुणार तर आपल्याला लगेच असं कोरडाच तो घासायचा नाही आहे, थोडंसं पाणी मारायचं आहे त्याच्यावर. आणि त्यानंतर सर्क्युलर मोशनमध्ये पुन्हा हलकी, अगदी हलकी अशी मसाज करायची आहे. त्यानंतरच आपल्याला तो जो फेस पॅक आहे तो धुवायचा आहे. आता आपण यामध्ये हळद वापरली आहे, ती जी अँटीबॅक्टेरियल आहे आणि अँटी इन्फ्लेमेटरी आहे, त्यामुळे त्वचा आपली ता ताजी तवानी ठेवते. आणि बेसन जे आहे ते आपल्या त्वचेतले डेड सेल्स काढून देते आणि नैसर्गिक चमक. आणि आता सगळ्यात शेवटची स्टेप आहे ती म्हणजे मॉइश्चरायझिंग.
आणते.
त्यासाठी तुम्ही कोरफडाचं जेल वापरू शकता, नारळाचं तेल वापरू शकता किंवा बदामाचं. मी बदामाचं तेल वापरलं आहे आणि ते आपल्या चेहऱ्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला हवं असलं तर तुम्हाला तुम्ही यामध्ये गुलाब पाणी ॲड करू शकता. आणि असं सर्क्युलर मोशनमध्ये आपल्याला एक ते दोन मिनटं मसाज करून हे लावायचं आहे.
ही महत्त्वाची स्टेप आहे आणि तुमच्या त्वचेला जे मॉइश्चरायझर सूट होईल तेच लावा.
आणि आपली ज्यावेळेस चेहरा
सगळ्या ह्या ज्या स्टेप्स आहे ना पुन्हा एकदा सांगते. सगळ्यात पहिल्यांदा क्लिन्झिंग करायचं आहे, म्हणजे सगळ्यात पहिले तर चेहरा स्वच्छ धुवायचा आहे, त्यानंतर क्लिन्झिंग करायचं आहे. क्लिन्झिंग झाल्यानंतर स्क्रब, स्क्रब झाल्यानंतर आपल्याला स्टीम घ्यायची आहे. स्टीम घेतल्यानंतर आपल्याला फेस पॅक लावायचा आहे. फेस पॅक लावल्यानंतर आपल्याला मॉइश्चरायझर लावायचं आहे. ह्या सगळ्या स्टेप्स ह्या पा-, कुठल्याही पार्लरमध्ये तुम्ही जा, ह्या, ह्या स्टेप्स फेशियलसाठी आणि ह्या जर तुम्ही महिन्यातून कि पंधरा दिवसातून किंवा महिन्यातून जरी केलं तरी तुम्हाला पार्लरमध्ये जाण्याची गरज नाही आहे आणि भरभक्कम पैसा तुमचा त्यामध्ये उधळला जाणार नाही. अगदी तुम्हाला असं वाटतं रिलॅक्सेशनसाठी काहीतरी घरात, अ, म्हणजे खूप मोठं फंक्शन वगैरे आहे त्यावेळेस तुम्ही करून आलात तर ठीक आहे, पण रेग्युलरली पार्लरमधलं केमिकलयुक्त फेशियल करू नका. त्याने तुमची स्किन जी आहे एका काळानंतर, अ, खराब व्हायला सुरुवात होते आणि हे आपल्याला कळतसुद्धा नाही, अशी खूप लवकर लूजसुद्धा पडते. त्यामुळे कमीत कमी केमिकल्स वापरा आणि घरगुती प्रोडक्ट्स वापरा, हे खूप चांगले आहेत आणि त्यांचा रिझल्ट पण खूप चांगला आहे. तर हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये मध्ये भेटीपर्यंत जर तुम्ही आला असाल तर नक्की कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.